प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, तुम किसी और से मिलने के बहाने आजा, तुम किसी और से मिलने के बहाने आजा, तुम किसी और से मिलने के बहाने आजा.
प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, तुम किसी और से मिलने के बहाने आजा, तुम किसी और से मिलने के बहाने आजा.
प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, तुम किसी और से मिलने के बहाने आजा, तुम किसी और से मिलने के बहाने आजा.
आजा,
आजा, आजा. कहता था जान भी दे देंगे तुझे, तू तो कहता था जान भी दे दूंगा तुझे, जान क्या चीज़ है ईमान भी दे दूंगी तुझे, जान क्या चीज़ है ईमान भी दे दूंगा तुझे. इससे पहले कि जाहिल का तमाशा देखे, इससे पहले कि जाहिल का तमाशा देखे, प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, तुम किसी और से मिलने के बहाने आजा, तुम किसी और से मिलने के बहाने आजा.
प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, तुम किसी और से मिलने के बहाने आजा, तुम किसी और से मिलने के बहाने आजा, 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 नमस्कार हो. नमस्कार, नमस्कार.
नाही.
हे बरं, उत्तमराव, तू तरी कर का. नमस्कार.
नमस्कार भाऊ. नाही.
थांब, मी जर थांब. होय मांगे.
जवळ जा बाबा तुम्ही. ओ! बाई मला नाही म्हणते.
काय नाही म्हणते?
तुम्ही नमस्कार घाला.
असं ना?
हो.
नमस्कार घालू ना?
हो.
ओ बाई, नमस्कार.
नाही.
काय म्हणते? अरे काय तुमचं वजनच नाही काय? अरे त्या ठिकाणी माणसामध्ये वजन लागतो, प्रेशर लागतो.
तुझा टक्के येते.
बघा आता मी आवाजाने कसं लगेच त्या बाईला खुश करतो. नमस्कार घातले घातले लगेच ती मला काय म्हणते बघ आता.
घाला, घाला.
काय?
नमस्कार.
हा बाई, नमस्कार म्हणतो.
नाही.
असं खाली पडून चालतंय का? ओ बाई, तुमच्या जवळ आल्यावर कोणी काही मला म्हणेल का?
नाही.
बाई.
बोला.
तुमच्या पलंगावर बसल्यावर कोणी काही मला म्हणेल का?
अजिबात नाही.
बाई.
साबळे, एक काम कर, भाड्याला पैसे घ्या म्हणता घ्या.
बाई.
बोला.
तुमच्या जवळ बसल्यावर कोणी काही मला म्हणेल का?
नाही.
तुमच्या अंगावर हात ठेवल्यावर कोणी काही म्हणेल का?
अहो, एकटी बाई माणूस घरामध्ये पाहून तुम्हाला काही वाटतं का? अहो, एकटी बाई घरामध्ये पाहून तुम्ही अंगावर